Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
जीवनात यशस्वी होण्यासाठी खूप मेहनत करावी. अभिनेता ताहा शाह बडुशा. जीवनात यशस्वी होण्यासाठी कायम शांत डोक्याने मेहनत घेणे आवश्यक आहे, तरच जीवनात आमूलाग्र बदल होऊन भविष्य उज्ज्वल होईल. इफोरिया म्हणजे अत्यंत आनंद, परमानंद, सुखाची भावना निर्माण होते, जिथे व्यक्तीला खूप जास्त उत्साह आणि आनंद वाटतो, असे उद्गार सुप्रसिद्ध कलाकार ताहा शाह बडुशा यांनी गुरुवारी दिनांक बावीस रोजी दुपारी रसायनी येथील पिल्लई कॉलेजच्या कॅम्पसमध्ये काढले. Paro the untold story of bride slavery हा एक प्रभावी आणि भावनिकरित्या ढवळून टाकणारा चित्रपट प्रदर्शित होत असून त्याचा प्रोमो आणि रसायनीतील पिल्लई कॉलेजच्या वार्षिक साहित्य सांस्कृतिक कार्यक्रमात ऑस्कर लीगल ॲडव्हायझर कंपनीचे संस्थापक अक्षत खेतान प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. भारतीय चित्रपटसृष्टीतील सेलिब्रिटी ताहा शाह बदुशा यांच्या ऑस्कर पारोमध्ये सूचीबद्ध असलेल्या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी ते आले होते. अभिनेता ताहा शाह बडुशा एका धाडसी नवीन भूमिकेत दिसणार आहे, जी लोकांच्या धोरण धारणांना आव्हान देईल. रसायनीतील पिल्लई कॉलेज दरवर्षी नवनवीन कार्यक्रम सादर करते आणि मान्यवर कलाकार, साहित्यिक यांना आमंत्रित करते. यावेळी डॉक्टर निवेदिता श्रेयांश, इंजिनियर विभागाचे मुख्याध्यापक डॉक्टर जगदीश बाकल, डॉक्टर रिंकू शांतनू, अमर मांगे, ममता पाटील, अमृत देशपांडे उपस्थित होते. रसायनी, राकेश खराडे.
मोटिवेटेड नहीं हूँ, मैं मोटिवेटेड नहीं हूँ, आज भी मैं मोटिवेटेड नहीं हूँ. ये हर दिन आज सुबह यहाँ पे आने से पहले, यहाँ पे आने के लिए दो ढाई तीन घंटे लगते हैं और मैं कल कल रात को मैं लेट भी सोया था, पर उठने के बाद मेरे पास एक घंटा था और मैंने सोचा कि मैं वर्कआउट छोड़ दूँ, मैं नहीं करता हूँ वर्कआउट आज. और अ, मैं वहाँ पे ज़मीन पे बैठा हुआ था, सोच रहा था कि मैं थोड़ा स्ट्रेचिंग कर लूँ, पर my mind, even though for fifteen years मैंने इतनी मेहनत की है, अभी भी मुझे अपने आप से लड़ना पड़ता है, अभी भी. So this is not a one time thing. Every day जब आप उठेंगे, you have to program your mind for greatness. You have to program your mind to be content and happy from within. और सक्सेस जो है वो वो बहुत सारी चीज़ों, मतलब सक्सेस सिर्फ is not सिर्फ पैसों का सक्सेस नहीं होता. मैं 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 ये बोल सकता हूँ कि पंद्रह सालों में अभी तक जितना भी पैसे कमाए हैं, end of the day it helps you, It helps you achieve what you want to achieve materialistically. अगर आपको गाड़ी चाहिए, आपको बंगला चाहिए, आपको कुछ चाहिए, very good. But what I have learned and what I want to convey to all of you कि जो हम नहीं देखते, जो हमारे अंदर।
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.